हातात चिपड्या सोन्याचे गुंगरू पायात ग हातात चिपड्या सोन्याचे गुंगरू पायात ग हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला निघाले रामाच्या दर्शना लाग हातात चिपड्या पायात गुंगरू हनुमंत निघाले रामाच्या दर्शना लाग हनुमंत निघाले रामाच्या दर्शना लाग दह्या दुधाने आंघोळ केली अभिषेक पूजेची तयारी केली दुधाने आंघोळ केली अभिषेक पूजेची तयारी केली अभिषेक पूजेची तयारी केली हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग हनुमंत निघाले रामाच्या दर्शना लाग फुलाचा हार केला मारोतीला चढविला रुईच्या फुलाचा हार केला मारो चढविला मारोतीला चढविला हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग हनुमंत करे रामाचे ध्यान राम मनात राम हनुमंत करे रामाचे ध्यान हनुमंत करे रामाचे ध्यान हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग रामदास मान अयोध्येला जाऊ राम सीताचे दर्शन घेऊ रामदास माने अयोध्येला जाऊ राम सीताचे दर्शन घेऊ राम सीताचे दर्शन घेऊ हातात चिपड्या सोन्याचे गुंगरू पायात ग हनुमंत निघाले रामाच्या दर्शना लाग हातात चिपड्या सोन्याचे घुंगरू पायात ग हनुमंत निघाले रामाच्या दर्शनाला ग